नमस्कार, मी Jyostna. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्लॉग हा असा आहे की आज आम्ही चाललो आहे रक्षाबंधनसाठी माझ्या मम्मीच्या घरी. तर एवढं ट्रॉफिक होतं की खूपच उशीर झाला. जिथे 3 तास ते 2 तास लागतात तिथे खूप जास्त उशीर लागला. आणि बसने ट्रॅव्हल करत होती, AC बसने, पण खूप गर्दी होती, कारण सगळे सुट्टी असल्यामुळे सगळे आपल्या आपल्या बहिणीकडे भावाकडे सगळे चालले होते. त्यामुळे खूप ट्रॉफिक तुम्हाला दिसत आहे, ट्रॉफिक खूप झालेलं होतं. तर तसंच आम्ही आता ट्रॅव्हल करणार आहे आणि लास्टपर्यंत व्लॉग बघायला विसरू नका. जे काही शॉर्ट थोडे थोडे मी ॲड केलेत ते तुम्ही नक्की बघा. तर बसायलाही जागा नव्हती, कारण खूपच गर्दी असल्यामुळे मुलाला तेवढी माझ्या जागा मी म्हणजे करून दिली. त्याच्यानंतर मी I think पूर्ण टाईम मी है ना उभंच राहून ट्रॅव्हल केलं आहे. तर आता मग एक 5 ते 10 मिनटंच मला बसायला भेटलं. मग त्यामध्ये असा थोडंसं शॉर्ट्स आणि एक व्हिडिओ असे मी टाकले आहेत. तर एन्जॉय तेवढाच केला की बाबा ट्रॅव्हलिंग करत करत थोडंसं व्हिडिओ काढला आहे टाईमपास म्हणून, कारण खूप बोर झालं होतं, खूप गर्दी पण होती, उभं राहायलासुद्धा जागा नव्हती. त्यानंतर भाऊ येणार होता बस स्टॉपवरती घ्यायला, तर भाऊ आलेला आणि त्याच्यानंतर बहिणीची मुलगी आली होती.
पिऊ पिऊ पिऊ
तर त्याचं ना अर्णवचं खूप बॉन्डिंग खूप छान आहे. ती एवढी त्याच्याशी अटॅच आहे, माझ्याशी अटॅच असूनसुद्धा पण तोच पाहिजे असतो त्याला नेहमी, तिला नेहमी.
दादा कर माया कर दादाची, दादाची माया कर.
आणि आम्ही येऊन थोडंसं भावाने ब्रेकफास्टसाठी काहीतरी घ्यायला गेलं आहे.
दादा दादा बॅक दादा दादा अयो कशी माया करायची दाखव.
मग तिची माया बघा किती चालली आहे त्याच्याविषयी, एवढं प्रेम की बस
अशी कर, अशी कर दादाला, अशी कर.
मला कर दे, मला दे,
रे बस. आणि तिला थोडंसं
तू कर, तू कर दादाला, दादाला कर.
मला दे, मला दे, मला दे,
असं लागलेलं पण
हा हा बाहेर दाखव.
मला दे, मला दे, मला दे, मला दे.
खपत नाही, घाण पण आवडत नाही किंवा असं. हां, ती देते पप्पी, पण त्याने दिली ना की असं म्हणजे हाताने पुसत ना लहान मुलं, तशी करते.
अय्यो लय माया. दादाची माया कर. अगो बाई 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 बाई. हक कर दादाला, दादाला हक कर, हक कर दादाला.
खूप क्यूट आहे आणि खूप माया पण
अरे हे काय केलं तर आहे.
पिऊ दादाला हक कर,
करते, प्रेम पण करते, जीव लावते तिच्यावर
हग कर मला, हग.
हक कर,
त्याच्यावरती.
असं कर, असं असं.
फक्त कसं आहे, जास्त त्याला चेलमडलं की आवडत नाही, एवढाच विषय आहे.
अशी कर, हा असं हक करा, करा दादाला, दादाला करा. मामा गेला खाऊ आणायला. पुढे नको जायला.
आणि ती माझ्याकडे जास्त येत नव्हती आणि अर्णवकडे खूप जास्त जात होती, कारण माझ्याकडे येतच नव्हती, कारण मी पण तिला थोडीशी ओरडते कधी कधी, त्यामुळे काही म्हणजे मस्ती करत असेल वगैरे ओरडते म्हणून.
दादाला हक कर, दादाला हक कर. अगं बाबू, अच्छा का कशी प्रेम चाललंय, कसं प्रेम चाललंय या टंबूच डंबूच. तुझी
आणि खूप तिचं बघ कशी चालली माया, खूप म्हणजे एक म्हणतात ना, खूप दिवसानंतर भेटल्यावरती एक अटॅचमेंट वेगळीच असते, त्या टाईपमध्ये तिचं होतं.
दादाला तू दे, तू दे दादाला पप्पी, दादाला पप्पी दे. अय्या कर दादाला हक करा, हक करा, माया करा दादाची. अय्यो माया करा,
आणि खूप तिच्यावरती जीव चालला, जीव ओवाळून टाकते किंवा म्हणजे असं एक बाबा प्रेम खूप आहे असं.
हक करा, हक करा दादाला.
खूप दिवसानंतर भेट झालेली आहे त्यामुळे. आणि दुसऱ्या दिवशीचा पण लास्टला व्हिडिओ आहे, तो पण नक्की बघा.
कसं करायचं ते तोंड पुसते बाळा,
ती अक्षरशः खूप रडत होती की बाबा मला पण यायचं आहे, म्हणजे आम्ही कारने पप्पा सोडणार होते, त्यामुळे खूपच रडत होती, कारण कारमध्ये बसण्याचीही मजा आणि सगळंच असे ना, पण रडत होती खूप.
तोंड पुसते. तर बघ तोंड पुसते बघ आता ती. थांबा देत. अगं बाई मया, अगं बाई किती क्युटी क्युटी माया. बहना मेरे राखी के बंधन कोटी बहन.
तर मग असंच मस्त त्यांचं त्यांचं चाललेलं होतं, मजा मस्ती थोडं.
पिऊ कशी माया करायची गो दादा.
मग ती दोघांचं चाललेलं होतं सारखं पप्पी दे, हे दे. ती पण खूप एन्जॉय करत होती, अर्णव पण करत होता मस्त असं.
अगं बाई खुशी बघ ती कशी पुसते बघितलं का?
आणि चला मग बघाच तुम्ही व्लॉग लास्टपर्यंत.
तसं नाही करायचं पिऊ, नाही करायचं ना, दादा आहे ना.
आणि याच्यामध्ये जे रक्षाबंधनचे व्हिडिओ शूट करता नाही आलं तर मी फोटो टाकलेत काही थोडे, तर त्यात म्हणजे व्हिडिओ शूट करता नाही आलं आहे मला, म्हणून मी फोटो टाकते आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला दाखवते की आम्ही rakshabandhan साध्या सिम्पल वेने साजरी केली आहे.
यांचं प्रेम मग.
तर चला मग व्हिडिओ लास्टपर्यंत बघायला विसरू नका आणि हे यांचं प्रेम असंच कायम राहू दे एवढीच इच्छा.
अगं बाबो किती मया चालले पिऊची आणि पिऊच्या दादाची ग बाई. कसं पिऊ? अगं बाई
<laughs> खूप हॅपीनेस होता तिला, का तर आम्ही आलो म्हणून. जे एक्सप्रेशन आहेत ते तर तुम्ही बघू शकता, किती एक्सप्रेशन भारी आणि क्यूट करते.
केलं नाही तरी सुद्धा किसी
तर चला मग व्लॉग लास्टपर्यंत बघायला विसरू नका.
का असं तिला वाटतं रे लय दिवसानंतर आला ना तू, म्हणून तशी करते. तसं ती प्रेस करायला नको म्हणते. तर बघ मग तू पण तसंच कराल ना.
तर संध्याकाळच्या टायमिंगला भाऊ बोलला की थोडंसं चला तुम्हाला काय घ्यायचं असेल, पण मला तर खरंच म्हटलं तर मला काहीच आवडलं नाही.
फॅशन फॅक्टरीला आले.
जीन्स वगैरे म्हणजे जे काही होतं ते तुम्ही बघा म्हणून चला किंवा असंच फिरून या, एन्जॉय करा म्हणून घेऊन गेला होता, पण काहीच आवडलं नाही.
पिऊ selfie fashion factory
fashion फॅक्टरीमध्ये घेऊन गेला, बट मला नाही आवडले ते. टी शर्ट्स वगैरे हे पण नाही आवडलं मला आणि जीन्स पण अशा एवढ्या खास म्हणावं अशा नव्हत्या.
आता कसलं काढायचं?
त्यामुळे आम्ही काही शॉपिंग केली नाही आहे, फक्त आम्ही फिरून आलो.
पण तिथे काय ऑफर?
आपण शॉपिंगच्या हेतूनेच गेलो होतो, पण आवडलं नाही म्हणून मग मी स्वतः घेतला नाही आणि बहिणीने पण घेतलं नाही. आणि मला नाही आवडलं तर मी घेतच नाही खरं म्हणायला गेलं तर, कारण ती वस्तू आपण खूप चांगली वापरण्यात येते आपल्याला, रेग्युलरली असो किंवा कधी जेव्हा मध्ये आधी असो तेव्हा यूज केली तर ती घेण्याची म्हणजे घेतली तर चांगलं वाटतं किंवा तेवढे आपण पैसे त्याला पैशाच्या अकॉर्डिंगली कपडे वस्तू कोणतीही असो चांगली असणं खूप गरजेचं आहे.
आपण नंतर ट्राय करू. झालं घातलं काय? ज्योती आपटायला लागली सगळी भांडी.
म्हणून मला आवडले नाही त्याची क्वालिटी वगैरे, म्हणजे क्वालिटी कशी होती, बट प्राईज 4000चा ड्रेस त्यांनी हाफ प्राईज म्हणून 2000 रुपये लावले होते.
ज्योती कसली बरणी बघते ना. हा लेडीजचा स्टॉल.
मग काय फायदा आहे? आणि तो ड्रेस पण त्या म्हणजे तसा नव्हता 2000च्या अकॉर्डिंगली, माझ्या मते तर तसंच होतं. मग थोडेसे रील्स काढले, ही रडत होती मागे मागे म्हणून तिची छोटीशी अशी रील्स काढले. पुढे फोटो लावलेत, नक्की लास्टपर्यंत बघा.
पिवड्या रडते कशी पिवड्या? Bye bye. Bye.